एक नंबर आहे. Hey what's up guys, welcome back to my new vlog. आज व्लॉग में हम jawhar में जितने भी सार्वजनिक गणपति बप्पा है वो सारे देखने वाले हैं और आपको भी मैं दिखाने वाला हूँ. इसलिए इस वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. बहुत ही मज़ेदार व्लॉग आने वाले हैं गणपति बप्पा, सारे गणपति बप्पा के. चलो चलते हैं, सारे गणपति बप्पा आपको मैं दिखाने वाला हूँ. चलो अब चलते हैं. तो गाइस हम पहले ही जा रहे हैं jawhar का राजा देखने के लिए. आपको मैं jawhar का राजा दिखाने वाला हूँ. चलो अब चलते हैं jawhar का राजा देखने के लिए. पहले ही पहला jawhar का राजा, बाद में सारे सार्वजनिक गणपति दिखाऊंगा. अब चलते हैं, चलो. तो गाइस हम आ चुके हैं, अभी जा रहे हैं अंदर. मित्रांनो तुम्ही बघू शकतात मंदिरात, हे बघा डेकोरेशन. ओ my, decoration अलग सीन मध्ये केलाय ना. ओ my God. तो गाईज तुम्ही बघू शकतात एकदम डेंजर गणपती बाप्पा बसलेले आहेत. डेकोरेशन बघू शकता तुम्ही, एकदम पाणी हे इकडे खालती वरती बघा गणपती बाप्पा तुम्ही बघू शकतात एकदम एकदम याच्यात डेकोरेशन बघू शकता तुम्ही, एकदम एकदम डेंजर आहे.
कल से
मध्ये
बच्चों को लेके आओ.
लाईक करा, एक नंबर
बेटी है, कितने साल के? चार पाच साल के ना.
एकदम डेंजर बाबा गणपती आहे. तुम्ही डेकोरेशन बघू शकता, एकदम आपली पेंड बनवलेली आहे, एकदम भारी आहे, मस्त आहे. आता दुसऱ्याकडे जाऊ, चला.
इथून नाही काय आपण निघलो ना साईडने. त्या कार्यक्रम होणार आहेत मित्रांनो. बघा एकदा कार्यक्रम एकदम भारी डेकोरेशन. आणि बघा तुम्ही किती सांगितलं, एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस गाईज बघू शकता तुम्ही, एकशे अठ्ठावीस हे आहे आणि सण. आणि बघा तुम्ही डेकोरेशन एकदम डेंजर केलेलं आहे, एकदम डेंजर आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता आणि मंदिर आहे, राम मंदिर. शी चप्पल मित्रांनो काय खराब झालेली आहे माझी, एकदम खराब झालेली आहे, तरी चालेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे तुम्ही बघू शकता एकदम इथे एकदम दगडाचा गाईज आहे एकदम बाप्पा. कमेंटमध्ये करा, स्पॅम करा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एकदम मस्त आहे व्ह्यू बघा. इकडं राम मंदिर पडलेलं पाया. गणपती एकदम डेंजर आहे, फार मोठा गणपती बाप्पा आहे. आणि लाईक करा आपल्या ब्लॉगला. डेकोरेशन एक नंबर आहे आपला पूर्ण, म्हणजे पांडव हातात ना त्यांचा ते हे केलेलं आहे, मतलब एकदम पाणी विणे हे आहे, मस्त आहे. तुम्ही बघू शकता एकदम डेंजर आहे. आणि बाबू हे बघा गाईज, एकदम मोठी पत्रिका आपल्याला दिलेली आहे. आणि मुकणे नाही ना, मुकणे महाराज, मुकणे महाराज ना गाईज, मुकणे महाराज. आणि तुम्ही बघा ना एकदम, हे बघा ना काही डेंजर आहे आतमध्ये, एक नंबर, एक नंबर. तुम्ही बघा ना काय एकदम हे लुक बघायचं, एकदम थ्री डी थ्री डी मध्ये दिलेलं आहे, एकदम मस्त आहे. जव्हारचा राजा एक नंबर आहे. गणेश उत्सव तुम्ही बघा इकडे कार्यक्रम पण होणार आहेत, कार्यक्रम पण होणार आहे. आणि एकशे अठ्ठावीस वर्ष आहे, फार भारी आहे. या एक वेळा जव्हारला व्हिजिट करा गणपती बाप्पा. चला इकडे बघा, लाइटिंग बघा तुम्ही, लाइटिंग बघा एकदम डेंजर. मित्रांनो तुम्ही बघा ना इथं दोनशे रुपये तिकीट घेऊन तुम्हाला स्प्लेंडर जिंकायचा चान्स होता, scooty, mobile, L E D T V, mixer सगळं भरमसाठ काय काय ह्याच्यात बघा. एकदम डेंजर हे आहे गणपती बाप्पा, एकदम जव्हारचा राजा, एकदम मोठा आहे, मस्त आहे सार्वजनिक. बघा आता दुसऱ्याकडे जाऊया, दुसऱ्या गणपती बघायला. चला तुम्ही बघू शकता रे दादा वाचव.
मित्रांनो, बघू शकता, एकदम डेंजर डेकोरेशन केलेलं आहे. एक नंबर. गणपती बाप्पा मोरया! मित्रांनो, तुम्ही बघा, एक नंबर विघ्नेश्वर, जव्हारचा विघ्नेश्वर. बत्तीसवे वर्ष आहे गणपतीचा. एक नंबर गणपती मोठा आहे मस्तपैकी, सगळे मोठेच असतात एकदम. बघा तिकडे. आणि तिकडे कोणता गणपती होता मित्रमंडळ? अ, चा- चारपा चौक होता आणि इकडे विघ्नेश्वर आहे. एक नंबर सारे गणपती आहे. बघा तुम्ही, मजा घ्या, मजा घ्या एकदम. चुम्मा चुम्मा चुम्मा. इथं काय मोठा गणपती बाप्पा आहे, जव्हारचा विघ्नेश्वर. बत्तीसवे वर्ष, स्थापना एकोणावीसशे चौऱ्याण्णव. तर पुढे जाऊया आता पुढे. हे बघा, आणि आपला तो तर तुम्हाला मी जायचा डबल तिथं
फक्त बाहेरून बघू.
बाहेरूनच बघूया. मी पाया पडलेला आहे. हनुमान पॉईंट राजा jawhar, स्थापना अ, स्थापना अ, वर्ष अठरावे, आठवे, आठवे, सॉरी, अठरावे न आठवे. हे देख, स्थापना एकोणावीसशे अठरा. एकदम डेंजर काम पच्चीस आहे इकडं. आणि मी गणपतीला बघून आलेलो आहे, पाया पडून आलेलो आहे. तुम्ही इथूनच बघा, एकदम डेंजर आहे. जव्हारचा मित्रमंडळ कोणता असेल तो पाया पडून आलेला आहे, नाही तर सांगतील का पाया पडलेलं नाही. बघा गाईज, मस्तपैकी गणपती. तुम्हाला मी व्हिडिओ टाकीन ती तुम्ही ती व्हिडिओ बघा. त्याच्यात आहे एकदम. चलो चलो चलो, एकदम डेंजर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळा डेकोरेशन बघा तुम्ही. आपला हनुमान पॉईंट चौक मित्रमंडळ. इथून एकदम लाइटिंग लाइटिंग बघा, एकदम लाइटिंग लाइटिंग, एकदम पीस काम केलेलं आहे आणि वर्ष आठवे आहे मित्रांनो. एकदम लाईट इथून ते सगळं चालत मालक. वर्ष विसवे, वर्ष वर्ष विसवे गाईज, वर्ष विश्वे, वर्ष विश्वे, वर्ष विश्वे. इथून बघू शकता तुम्ही पण. आता आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. चला चलो चलो.
दादा,
वाशा वाशा भोपतगड एकदम डेंजर. चला, इथून इथे लगेच याच्यात बघ नाही दिसतं का मला.
वन बाय थ्री.
एक नंबर इकडं पूर्ण चालक मालक मित्रमंडळ. इथे बघा कितवे वर्ष, वीसवे वीसवे वर्ष आहे, स्थापना दोन हजार सहाची आहे. अं, एकूण एंट्री आहे बघा चालक मालक. आणि इकडे सीधा तुम्ही बघा आतमध्ये एकदम पूर्ण जव्हारचं सगळं हनुमान पॉईंट, धबधबा सब सगळ्याचे सगळे दाखवलेलं आहे त्याच्यात. एकदम भारी नेक्स्ट लेवलचा सन सनसन पॉईंट प्लस सगळ्याचं सगळं एकदम परफेक्ट टाकलेलं आहे. अ, जो आपला मोखाडा परिसर आहे, मोखाडा परिसर प्लस मोखाडा मोखाडा परिसर जव्हार, मो <laughs> मोखाडा प्लस जव्हार जितके पण स्थळ आहेत, पर्यटन स्थळ मस्तपैकी लेण्या ज्या. अ, आता बघा एकदम डेकोरेशन नेक्स्ट लेवल केलेलं आहे. आता बघा नेक्स्ट लेवल, आता आता इथे बघा डेकोरेशन एकदम डेंजर केलेलं आहे. आपला जव्हारमध्ये खडखर डॅम, दाभोसा डॅम, हिरडपाडा डॅम सगळे जे पण धबधबे प्लस जे आहेत ते सगळे एकच डेकोरेशनमध्ये लावलेले आहेत. आणि वाशेळा मतलब मोखाडामध्ये जितके पण आहेत गड आहे, बोपतगड, सनसन पॉईंट, खडखर डॅम, तिरपामाळ, सगळेचे सगळे एकच इथे मस्तपैकी लावलेलं आहे. एकदम बघा मस्तपैकी आहे, तुम्हाला दाखवलं मी, एकदम एकच आहे. आणि लाईक करा व्लॉगला, सबस्क्राईब करा बँडी, नहीं तो ठोक देगा इधर ही. बघा तो गाइस देख पा रहे हो आरती चल रही है इधर, लेकिन अभी हम नहीं रुकने वाले आरती के लिए, हमें जाना पड़ेगा.
आरती चालू आहे.
लेकिन तुम ये थोड़ा सा देख लो. बहुत नाही इकडे चालू आहे आरती आणि चालू आहे काय काय करायला,
आपल्या इथं आरती चालू आहे. आपल्या इथं पण चालू आहे. लवकर रॉंग नंबर आला. आरतीला अजून नाही चालू झालेलं पहिला.
पण आरती सुरू होईल मित्रांनो. आपण खाली जाऊया हॉस्पिटलला, इकडे काहीतरी मॅटर आहे. इथे बघू शकता एकदम सीन मस्तपैकी आहे. इथे आतमध्ये गणपती आहे, पण मुलं आहेत तरी आपण काय नाही, आपण बघूया. लॉंग लॉंग डिस्टन्स जायचं आहे ना, नाही जायचं आहे आतमध्ये जायचं आहे. हां तो गाईज मित्रांनो बघा शकता तुम्ही, कोणता होता यशवंत राजे त्यांचं सार्वजनिक गणपती बघा एकदम डेकोरेशन.
महालक्ष्मी मित्र मंडळ.
महालक्ष्मी मित्रमंडळ, महालक्ष्मी मित्रमंडळ. वर्ष किती आहे? वर्ष माहित नाही, पण गणपती काय काय गणपती डेकोरेशन पण एक नंबर, एक नंबर गाईज. लाईक करा, लाईक करा, डेंजर. मित्रांनो आता आपण आपला राजा, गोरवाडीचा राजा, आता मतलब जव्हारमधील पण गोरवाडीचा राजा एंट्री करतोय. सुवर्ण महोत्सव अठरा पन्नासवे वर्ष आहे. बघा बघा बघा, साप सुप साप जुप जाप जुप जाप जुप जाप.
लाइटिंग बंद आहे.
अच्छा अच्छा, काल एकच होते, आज डबल राहील.
आरती चालू आहे वाटतं गाईज. आणि आता आपण आलेलो परफेक्ट सगळे गणपती बघून मस्त आहे सगळे एकूण. ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, एकदम नेक्स्ट लेवल. पहिलाच वर्ष jawhar, आता आठ वर्ष जव विक्रमगड होतो, पण आता जव्हारला आलो. विक्रमगड पण दाखवूया. आणि नाही नाही अजून साफ चालू आहे. तो गाइस मैं भूल गया था एंड करने के लिए, लेकिन आज एंड कर रहा हूँ इस ब्लॉग को. तो आपको ये वीडियो कैसी लगी मुझे कमेंट में बता देना, और मज़ा आया तो लाइक भी कर देना, सब्सक्राइब भी कर देना ऐसे ही मज़ेदार व्लॉग देखने के लिए. और अभी न्यू व्लॉग भी बहुत ही जल्दी आने वाला है, इसलिए चैनल को सब्सक्राइब करके ही रखना. मिलते हैं अगले वाले व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय.